नमस्कार मैत्रिणींनो, भावांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे फ्लाय विथ प्रतीक्षा. आणि मी सगळ्यांची खूप खूप मनापासून आभारी आहे. हा माझा शेवटचा व्हिडिओ आहे, कारण मला नाही वाटत आहे मी इथून पुढं यावर्षी व्हिडिओ टाकू शकेल. तर त्यामुळं माझ्या चॅनलला तुम्ही खूप सपोर्ट केला, मला लाईक केलं, माझ्या व्हिडिओखाली भरपूर छान छान कमेंट आल्या, म्हणून मी तुमची खूप खूप आभारी आहे. तर आजची रेसिपी होती मुळीचा पराठा आणि मसाले भात आणि आमच्या नांदेडच्या स्टाईलमध्ये खिचडी. नांदेडला आमच्या खिचडी आणि कढी प्रसिद्ध आहे. जर कोणी नांदेडला गेलंच कधी ना तर नक्की तिथं खिचडी भजे आणि कढी कुठंही खा तुम्ही नांदेडमध्ये. जसं बस स्टँडच्या बाहेर, रेल्वे स्टेशनच्या बाहेर तुम्ही निघालात तर तुम्हाला तिथं गेल्याबरोबर पहिलं ते मिळेल खिचडी भजे आणि कढी. एकदम ती कढी खिचडी भजे तुम्हाला कुठंच मिळणार नाहीत भारतात. तर आम्ही खिचडी स्पेशल आहोत, आम्हाला खिचडी खूप आवडते सगळ्यांना, कढी खिचडी. तर तशाच पद्धतीची मी आज खिचडी बनवते तुमच्यासाठी. मी मसाले भात, अजून कुणाच्या प याच्यात असेल की तो आहे वाटाणे भात, जे तुम्ही त्याला काही म्हणू शकता, पण चव सगळ्यांची सारखीच, पण आमची चव थोडीशी वेगळी असते. तर कारण का आमची रेसिपी थोडी अवघड वेगळी आहे त्यामुळं, कारण आमच्या ह्याच्यामध्ये मसाला पडतो वेगळा, जो आम्ही टाकतो खिचडीला स्पेशल मसाला, आणि त्यामुळे त्याची चव वेगळी आणि त्याचं नाव वेगळं, नांदेड स्टाईल खिचडी. तर त्याच्यामध्ये मी घातलेत भरपूर कांदे लांब लांब चिरून, हिरव्या मिरच्या, टोमॅटो, बटाटा, ते ते तिखट पान, लवंग, काळी मिरी, विलायची असे सगळं टाकलं आहे. आणि थोडंसं फ्लावर होतं, फ्लावर पण टाकलेलं आहे मी त्याच्यामध्ये. असं सगळं त्याला मस्त तेलामध्ये खूप वेळ फ्राय केलं. त्याला पाच मिनटाचं ठेवून त्याला मस्त शिजवलं, म्हणजे नाही का तेलामध्ये, मी नेहमी सांगते मी पूर्ण लाल भाजत नाही, त्याला शिजवते थोडंसं कच्चं पक्कं. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये मसाले टाकले, धनेपूड, लाल तिखट, थोडंसं हळद, जिरेपूड आणि आमचा काळा मसाला. तर हे असं सगळं टाकून व्यवस्थितपणे मी त्याला भाजून घेतलं. आणि त्यानंतर बघा आमच्या चार्लीने काहीतरी गोंधळ केला इथं, त्याच्यामुळे मला थोडंसं मध्येच झालं माझं डिस्टर्ब, नो प्रॉब्लेम, तर ते होत राहतं काही ना काही बाजूला. तर मी मस्तपैकी आज मसाले भाताची रेसिपी केली, पण डब्यामध्ये फक्त मसाले भात द्यायला मनाला कुठं पटत नव्हतं, म्हणून विचार केला अजून काहीतरी एखादं रेसिपी बनवली पाहिजे छानशी. तर काय बनवावं, तर कालच आमच्याकडे माझ्या एका फ्रेंडनी मुळे दिले होते त्याच्या शेतातले, एकदम ऑर्गॅनिक आणि हेल्दी चांगले मुळे, म्हणजे नाही का आता कसं सगळं औषध फवारणीवर वगैरे जात होते, पण ती तिच्या शेतामध्ये पिकवते माझी फ्रेंड. तिने कालच ताजे ताजे मला मुळे दिले होते. आणि मुळा खायला बऱ्याच लोकांना आवडत नाही आणि आम्हाला खूप आवडतो मुळा पण, भाजी पण, पराठे पण, त्याचे कोफ्ते पण, सगळं काही. तर आज मी बनवत मुळ्याचे पराठे आणि त्याच्यासाठी अगोदर मसाले भात करून घेतला. त्यानंतर डोक्यात आलं की मला मुळ्याचे आज पराठे करूया. आम्ही विचारलं सगळ्यांना कुणाला खायचं आहे, तर सगळ्यांनी नाक मुरडलं, मुळा कोण खातं, नको मला नको मला नको. ठीक आहे तुम्ही नका खाऊ, पण मी बनवणार. म्हणून ते मी प्लॅन केला आणि नंतर लगेच खिचडीचं इकडं तयारी पूर्ण झाली. त्यामध्ये खिचडीला या ना जेवढं तांदूळ घेतले त्याच्या डबल तुम्ही पाणी घ्यायचं. तसं मी पाणी मोजून घेतलं आणि पाणी गरम वापरलं. तुम्ही मला माहीत नाही इकडं कसं वापरता, आम्ही गरम पाणी टाकतो, तांदूळ अगोदर टाकतो, तांदळाला व्यवस्थितपणे असं त्याच्यामध्ये मस्त मिक्स करून घेतलं आणि मग कुकरचं झाकण लावलं, दोन शिट्ट्या होऊ द्यायच्या फर्स्ट क्लास. तोपर्यंत तुम्ही तुमच्याकडे डान्स वगैरे करू शकता. तुम्ही पुढं बघा, मी डान्स पण केलाय, कारण इकडं भात लावला आणि कोथिंबीर फेवरेट हा, भरपूर कोथिंबीर घातली मी त्याच्यामध्ये, थोडीशी पुदिन्याची पानं पण घातली होती त्याच्यामध्ये. आणि म्हणलं चला इकडं कुकर लावला तोपर्यंत टाईम वेस्ट नाही करायचा, म्हणून मी माझं वर्कआउट पण केले. त्याचा पण तुम्हाला व्हिडिओ दिसेल पुढं की मी आज वर्कआउट पण केलं मस्त. आणि दोन दिवसाला वर्कआउट करते, कारण का आमचं ट्वेंटी वन डेजचं वेट लॉस चॅलेंज स्टार्ट झाला आहे, म्हणून मी वर्कआउट केला. आणि वर्कआउट करून येऊन बघते तर काय माझी खिचडी रेडी. म्हणते बाई किती वेळ ठेवलं मला गॅसवर, मी कधीचीच शिजले हां, म्हणून मी त्याला काढलं आणि प्लेटमध्ये काढून दिलं. कुणाला? मनालीला. मला थोडीशी खिचडी खाऊन बघ मनाली कशी सुंदर झाली. मनालीला खिचडी अजिबात आवडत नाही, पण थोडीशी दिली स्कूलात आता. आणि बघा मी माझा मस्तपैकी आमचा एक्सरसाइज केला. थर्टी आज थर्टी वन म्हणतात ना, थर्टी फर्स्ट स्पेशल. आणि त्यानंतर मुळीचे पराठे बनवायला घेतले, एक्सरसाइज झाली आणि मुळीचे पराठे बनवायला घेतले मस्तपैकी. मुळी जाडसर खिसायची, मी नेहमीच ना जाडसर खिसते, कारण त्याचं जास्त पाणी ते सोडत नाही. तुम्ही बारीक खिसलं ना तर पाणी खूप सोडते. आणि त्याला मस्त पिळून घेतलं. तुमच्याकडे एखादं कापड असेल तर कापडाने पिळा. सकाळी माझ्याकडे काही कापड नव्हतं, घाईघाईमध्ये कुठं काय घेऊ मी मला, कारण मी घड्याळीच्या काट्यावर सकाळी चालते, तेवढं माझ्याकडे वेळ नसतो. म्हणून मी त्याला मस्तपैकी थोडंसं मुळा किसला, त्याच्यामध्ये लाल तिखट, हळद, मीठ, जिरेपूड, धनेपूड, गरम मसाला, चाट मसाला हे सगळं घालून मस्तपैकी त्याला मिक्स करून घेतलं. आणि मीठ घातलं नाही लगेच, मीठ शेवटी घालायचं. जेव्हा तुमची पोळी लाटून होते तेव्हा मीठ घालायचं त्याच्यामध्ये, पोळीमध्ये तुम्ही टाका, तुमचा जो आकार असेल तो आकार द्या तुम्ही त्याला आणि लाटून घ्या. मी कुठलाही आकार देते, कारण मला कुठलाच एक आकार येत नाही, म्हणून मी भारताचा नकाशा असा लाटते. पण खायला विचारूच नका, टेस्टी एकदम. मनाली खाणार नव्हती, मनाली पण खाल्ली आहे, मनाली पण कमेंट करून सांगेन. विकास सरांनी पण खाल्ले, खाणार नव्हते, त्यांनी पण टिफिनला घेऊन गेलं, त्यांनी पण कमेंट करून सांगावी कसा झाला माझा पराठा. आणि तुम्हाला माहिती आहे मला नेहमी पराठा खरपूस रंगाचा भाजायला आवडतो. भरपूर बटर लावलं आणि मस्त पराठा भाजून घेतला. आणि पराठा जेव्हा भाजत तेव्हा त्याचा इतका छान सुगंध येत होता, कारण का मुळा ताजा होता आणि भरपूर भरला होता त्याच्यामध्ये. आणि त्या मुळ्याची टेस्ट जेव्हा तुम्ही खाता ना, ते कधीही खा तुम्ही मुळ्याचा पराठा, असं नाही की गरम गरमच खाल्ला पाहिजे, गरम खाला तर अतिउत्तम, गरम नसेल खाता तुम्ही कधीही खा, त्याची टेस्ट तीच राहते, त्याची टेस्ट बदलत नाही. तर अशा पद्धतीने आज मी मस्तपैकी मुळ्याचे पराठे आणि आमच्या नांदेडच्या स्टाईलमध्ये खिचडी केली होती आणि डब्याला पण तेच दिलं होतं, कारण आजकाल विकास सर जे डब्याला दिले ते खातात, कारण त्यांना माहिती आहे माझी बायको व्हिडिओ बनवते आणि सगळं काही सुंदरच बनवते आजकाल, तिच्या हाताला टेस्टच आली आहे. <laughs> तर असं काही नाही आहे, कारण आता मला जेव्हा सकाळी जे सुचतं मी ते बनवते आणि त्यांना चपाती नको आहे, मग चपाती नको आहे तर मग असं काहीतरी वेगळे वेगळे मी ट्राय करते. तर तुम्हाला आजच्या रेसिपी कशा वाटल्या नक्कीच कमेंट करून सांगा. आणि ट्वेंटी वन डेजचे वेट लॉसचे व्हिडिओ तुम्हाला इन्स्टा अकाउंटवर बघायला मिळतील माझे, त्याची लिंक मी खाली देणार आहे, तिथं जाऊन त्या अकाउंटला पण माझ्या फॉलो करा, लाईक करा, व्हिडिओ आवडले तर कमेंट करा. आणि तुम्हाला जर वेट लॉस करायचा असेल तर नक्कीच मला डी एम करा.
आता हे ट्वेंटी वन डेजमध्ये मी पाच किलो वजन कमी करणार आहे. बघूया मी माझा चॅलेंज एक्सेप्ट केलेला पूर्ण होईल का नाही. तर या मुळीचे पराठे आणि नांदेड स्टाईल खिचडी खायला स्वागत आहे तुमचं. Thank you so much. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. असंच मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, bye bye, happy new year.